Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपडा येथे दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजता पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सत्रासेन मार्ग एक राखाडी रंगाची एर्टिगा गाडी क्रमांक या गाडीमध्ये तीन इसम गावठी कट्टे पिस्टल घेऊन निघाले आहेत, असे समजल्यावरून रात्रगस्तचे पोलीस शशिकांत पारधी, चालक किरण आसाराम थनगर, श्रावण तेली, संजय चौधरी यांनी बुधगाव फाटाजवळ थांबून थोड्याच वेळात सदर गाडी आल्याने गाडी थांबवून त्यांची गाडीची झडती घेता सदर गाडीत तीन गावठी कट्टे आणि आठ जिवंत काळ राऊंड विनापरवाना मिळून आल्याने इसम नामे जफर रहीम शेख वय वर्ष राहणार भाजी बाजार घोड नदी शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे, दोन तरबेज ताहिर शेख वय एकोणतीस वर्ष राहणार सेंटर दवाखाना सम रिव्हेन्यू कॉलनी शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे, तीन कलीम अब्दुल रहमान सय्यद वय चौतीस वर्ष यांच्यावर चोपडा ग्रामीण पोलिसात भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.